नुकतेच मुंबई येथील बॉलिवूड का महाआरोग्य शिबिरात पार्श्वगायक उदित नारायण, सुदेश भोसले यांच्या समवेत सोलापूरचे गायक मोहम्मद अयाज यांनी कार्यक्रम सादर केला. यावेळी विविध चित्रपटातील गीते सादर करून अयाज यांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी पद्मश्री उदित नारायण व सुदेश भोसले यांनी अयाज यांच्या गाण्याचे कौतुक केले. याप्रसंगी त्यांनी अयाज यांना पुढील कार्यक्रमात बोलवणार असल्याचेही सांगितले. या कार्यक्रमात अभिनेते धीरज कुमार, आमदार भारती लवेकर, स्मिता ठाकरे, गणेश आचार्य, डॉक्टर धर्मेंद्र, पद्मश्री सोमा घोष, सुंदरी ठाकूर, मुंबई चित्रपट असोसिएशनचे अध्यक्ष बी एन तिवारी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेहूं के खेतों में रंगी जो करे हवाएं, रंग बिरंगी कितनी चुनरिया उड़ उड़ जाए. घट पर पे पानी जब गगरी भरने आए.